तर आत्ता मी जाणार आहे. तर चला आवरते आता, आंघोळ वगैरे करते अगोदर, त्यानंतर मी मग याला उठवते. मला तर आता एका मनाने कॅन्सल करावं असं वाटतंय. काल रोहितला मी म्हटलं, म्हणजे मला ना भरपूर अशा कमेंट्स येतात नाही का की तुझे केस खूप छान आहेत, तू केसांना काय करते, खूप आम्हाला आवडते, खूप म्हणजे खूप. तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कालच्या म्हणजे ते हे घातले त्यावरती पण तुम्हाला दिसून येईल, मी खिडकीमध्ये उभी आहे त्या व्हिडिओमध्ये. तर काल मला अशा कमेंट्स होत्या की तुझे नाही असतेच एका रोज एका दुसरी कमेंट्स असते DM पर्सनलला पण, ताई तू केसांना काय लावते, तुझे केस खूप चांगले आहेत. तर विषय असा आहे की मी केसांना खरंच काही लावत नाही आणि सध्या माझ्या केसांमध्ये खूप कोंडा झाला आहे, त्यामुळे माझे केस खूप खाजवतेत, हा विषय. पण मी रात्री रोहितला बोललं की मला सारखं ना नेमकी मोबाईल घेतलेला आणि कमेंट्स आले, तर रोहितला म्हटलं की मला कमेंट्स बघ येतात सारखे तुझे केस चांगले आहेत आणि माझ्या आत्ता केस थोडीशी गळतेत ना. तर रोहित बोलला की हां त्यामुळंच नजर लागते आणि गळतेत केस. तर तसं काही नसतं, कोंड्यामुळं कदाचित गळत असते, पण बघूया आता थोडंसं चाललं आहे माझं पण काही ना काही करायचं. पण मी माझ्या केसांसाठी खरंच काही यूज करत नाही, फक्त खोबरेल तेल, हेड अँड शोल्डर शॅम्पू, तो पण मी क्लिनिक प्लस लावत होती, पण आता ते कोंड्यामुळं तो लावते आणि कधीतरी कोरफड लावते, बस हे तीनच प्रोडक्ट, बाकी काही नाही. कधीतरी विटॅमिन ईची टॅबलेट टाकते, असं असतं माझं. पण माझे केस पहिल्यापासून थोडीशी अशी सिल्की टाईप आहेत, म्हणजे एवढे पण नाहीत पण आहेत थोडे. चला बस, हां असू दे, तू लय हुशार आहे.
100% पडलेले 12वीत.
पडू दे आता, इथं नसताच.
त्याच्यामुळे आलो इथं, नाही तर कशा.
माझ्यामुळं स्वतःचं लाईफ स्वतः बरबाद केले आणि पोरीवरती टेपर ठेवायचं. आम्ही नव्हतं म्हटलं अभ्यास नका करू तुम्ही, तेच सांगते. दुसरी पोरच नाही ती प्रेम करून हे करणारे, ते घरचे पण तसंच म्हणतात.
अरे बालसाला गप ना वाढव खाणू माझा.
मग तीच की, मग कशाला मग काड्या तोंड उघडायला होती तुझ्यामुळं तुझ्यामुळं अर्धवट बोलायचं. मी सांगितलं तुला अभ्यास नको करू म्हणून.
ए बालसाला.
स्वतःला कोणी काय दुसरी पोरच नाही तुझ्या ज्यांना गर्लफ्रेंड होते आणि अभ्यास नाही केला त्यांनी.
अरे बालसाला गप की, बालसाला ए बालसाला या.
तुम्हाला प्रश्न पडत असेल की ही नवरा बायको कधी नीट असतात की नाही, सतत भांडतच असतात. तर एवढं काही सिरियसली घेत जाऊ नका आमच्या भांडणाला, कारण आम्ही नवरा बायको म्हणजे भारत आणि पाकिस्तान कसं आहे तसं आहे. आमचं कधीच विचार जुळत नाही. तर आणि मला वाटते ह्या जगामधल्या कुठल्याच नवऱ्याचं आणि बायकोचं विचार जुळत नाहीत, तर त्या कपलमध्ये आम्ही पण येतो. आमच्या दिवसाची सुरुवातच फायरिंगनी होती, हे एक लक्षात घ्या. पण असं नसतं की मग त्या कपलमध्ये प्रेम नसतं, पण ते एक असतात काही गोष्टी, तर त्या गोष्टींना इग्नोर करत जा. मी एक तो व्लॉगिंगमध्ये काहीतरी इंटरेस्ट यावा म्हणून मी ॲड करत असते त्या क्लिप, आमची थोडीशी थोडीशी कुजबूज कुजबूज. आणि मला वाटतं ही प्रत्येक नवरा बायकोमध्ये होते, त्यात काय वावगं नाही. तर इकडे मी लिपस्टिक लावते. तर तुमच्या सर्वांना माझ्या लिपस्टिकच्या शेड खरंच आवडतात का मला कमेंट्समध्ये सांगा, जेणेकरून मी तुम्हाला इंस्टाग्रामवरती सगळ्या लिपस्टिकच्या शेड दाखवीन. म्हणजे मी काय एवढ्या माझ्याकडे नाही आहेत, एक दोन दोन तीनच आहेत, त्या तुम्हाला दाखवीन मी. आणि मला जास्त डार्क कलर नाहीत आवडत, हे मी तुम्हाला अगोदर पण बोलले आहे. मला असे म्हणजे भडक भडक कलर असतात ना, तसे कलर अजिबात आवडत नाहीत. आणि लिप लायनर, लिपस्टिक लावताना नेहमी लिप लायनर यूज करत जा. ज्याचे छोटे होठ आहेत ना त्यांनी तर नेहमी, कारण छोटे होटांना लिपस्टिक मग ती व्यवस्थित दिसत नाही. ज्यावेळेस तुम्ही लिप लायनर करता त्यावेळेस होठ उठून दिसतात आणि मग ते छान वाटतं. त्यामुळं नेहमी ज्याचे छोटे होठ आहेत त्यांनी लिप लायनर यूज केलं तर खरंच चांगले. आणि हेच लिप लायनर एक पुरेसं असतं भरपूर शेडसाठी. त्यानंतर इकडे मी मार्सची लिपस्टिक वापरते. आता लिपसाठी पण भरपूर गोष्टी आलेत ज्या की मला पण अगोदर माहीत नव्हत्या. आत्ता आत्ता मी कुठं मेकअप करायला लागले ते पण चॅनेलमुळं किंवा माझ्या आता व्हिडिओजमुळं, नाहीतर मला पण झिरो नॉलेज होतं मेकअपमधलं. जसं की मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये हे म्हणते मेकअप करताना की मला अजिबात नॉलेज नव्हतं मेकअपचं, पण आत्ता आत्ता शेड वगैरे अशा बऱ्याच गोष्टी समजायला लागलेत. पण इथं मी लिप प्लंपर यूज केलेलं नाही आहे, हे माझे नॅचरल होट आहेत. लिप प्लंपर यूज केल्यानंतर थोडेसे होट अजून फुगतात, कारण माझा पण वरच्या साईडचा होट ना छोटासा आहे, त्यामुळं लिपस्टिक लावली की व्यवस्थित दिसत नाही. पण लिप लायनर जर व्यवस्थित लावलं ना तर छान दिसतात होट. मग प्लंपरची सुद्धा गरज नसते, पण कधीतरी ठीक आहे, कार्यक्रमात वगैरे यूज करत जा. त्याची आग खूप जास्त होते, म्हणजे थोडा वेळच होते, 10-15 मिनटं मेबलिनच्याची तर होतेच. अजून भरपूर लिप इंजेक्शन वगैरे सगळं भेट आहे होटांसाठी, जे की मी तुम्हाला वर हळूहळू दाखवेन. तर इकडे हे आमचं बघा नमुना आला इथं डिस्टर्ब करायला, आणि ह्याच्यामुळे अशी चिडचिड होती. हळूच येणार, छोटीशी कळ करणार, काहीतरी म्हणणार, येतं का तुला हे असं तसं, आणि त्यामध्ये मग माझी चिडचिड होती. असं होतं आमच्या दोघांचं, लई ताप देतो. अरे मला आवरायचं अजून, बॅग भरायची थोडीशी.
तुमची कशाला बॅग भरायची? नुसती कशाला घ्यायची?
तर फ्रेंड्स, माझं आवरून झालेलं आहे. तर चला आता नाश्त्याला करायचं आहे. मला तर वाटतं नाश्ता बाहेरच करावा. बघूया आता, रोहितने रात्री टोस्ट घेऊन आलाय. तर फ्रेंड्स, माझं आवरून झाले सर्व. रोहित वरती गेलाय. तर असंच असते बघा. मी आज सकाळी मला बोलला लवकर जायचं आहे आपल्याला, उठलं की लगेचच, म्हणून मी ना काहीच नाही केलं. उठली, आंघोळ केली आणि म्हटलं जावं. भांडी पण नव्हती क्लीन केली, पण ह्याचंच निवांत उठला, निवांत सगळं चाललंय. मग म्हटलं यार नाश्ता पण केला, मग म्हटलं चला आपण पण भांडी क्लीन करावी. सगळं केलं क्लीन. मग आता येतोय तो. बसले मी बाहेर पार्किंगला. चला आता फ्रेंड्स, आम्ही लोणंदच्या पुढे आलो. तडवळेमध्ये आहे आम्ही आणि पाऊस आला जोरात म्हणून थांबलोय, कारण पाऊस खूप म्हणजे खूप जोरात आलेला. म्हटलं भिजलं की परत मी थंडी बिंडी जास्त वाजल, त्यामुळं मग थांबलो. थंडी वाजायला लागली, गार हवा सुटली पण लागली. मंदिर आहे ते विठ्ठलाचं. इकडे आल्यानंतर मी काही व्हिडिओ घेतला नाही, कारण रोहितला पण गडबड होती, त्याला केळी वाटायसाठी जायचं होतं. त्या नादामध्ये मी व्हिडिओ घ्यायचा विसरली, थोडंसंच घेतला. आणि घरी आल्यानंतर मी शक्यतो मी कॅमेरा ऑन करायचं विसरून जाते आणि माझी इच्छा पण नाही होत शक्यतो. तर रोहितही गेले, तुम्ही इंस्टाग्रामवरती पाहिलाच असेल शॉर्ट क्लिपमध्ये की रोहितही गेलेले होते वारकरी लोकांना केळी वाटण्यासाठी. तर इकडे संध्याकाळी मी एक झोप खाऊन थोडंसं हे घेतलं, स्वयंपाक करायला लागले, कारण स्वयंपाक करायचा होता. इकडे घरातले मेंबर बसले होते अंगणामध्ये, ते सर्व गप्पा मारत होते आणि माझं चाललं होतं स्वयंपाक. स्वयंपाक लवकर उरकायचा होता, कारण आम्ही संध्याकाळचं देवाला जाणार होतो. असं म्हणतात संध्याकाळची गर्दी कमी असते, पण तसं काहीच नसतं, हे मला समजलं चांगलं. पण हा दर्शन चांगलं झालं, पादुकांना स्पर्श वगैरे सगळं करून असं व्यवस्थित दर्शन झालं. नाहीतर असं नेहमी गर्दीत दिवसा नाही आपल्याला तसं हात वगैरे लावून दर्शन भेटत, पण ह्यावेळेस झालं माझं पण तसं दर्शन. इकडे आमच्या सासूबाईंचं म्हणणं असतं की तुला कणिक मळायला जमत नाही, आणि खरं आहे हे मी पण एक ऑब्झर्व केलं आहे की त्या जशी कणिक मळतात ना एकदम पाणी लावून लावून लावून, त्यावेळेस चपाती खरंच छान होती आणि मी सुद्धा शिकते तशी. त्यानंतर इकडे मग मसाले भात पण करायचा होता, कारण अण्णांचा उपवास होता. मग ते सर्व केलं आणि मग देवाला गेलो. तर फ्रेंड्स, आत्ता वाजले 12 आणि आम्ही आलोय दर्शन घेण्यासाठी इकडे पालखीचं बरडमध्ये. फलटणला नाही गेलो, इकडे चाललोय दर्शन घेण्यासाठी. खूप वेळ गेला, कारण खूप वेळ आम्ही रांगेमध्ये होतो, कंटाळा आलेला, पण झालं दर्शन. आता चाललोय आम्ही घरी. घरी म्हणजे बघूया आता शॉपिंग वगैरे करू थोडीशी, पण इच्छा तर काहीच नाही आता घ्यायची. मग बघूया आता बायका काय म्हणतील तसं.
The next day.
इकडं गावावरून आम्ही खूप लवकर आलो, म्हणजे वन डेज गेलो होतो आम्ही, त्यामुळे आलो संध्याकाळचं एक 4-5 वाजता आम्ही पोचलो होतो गावामध्ये, पुण्यामध्ये. आणि पाऊस भरपूर होता, तर शुभमच्याच इकडे गेलो होतो थोडा वेळ बसण्यासाठी, कारण आम्हाला पण बोर होत होतं त्यामुळे, आणि आमचं काम पण होतं, त्यामुळे मग गेलतो. तर तिथं ह्यांच्या जो सगळ्यांच्या गप्पा चालल्या होत्या. आणि हे न्यूली मॅरिड कपल बघा, त्यांच्याच नादामध्ये असतं, त्यांचं त्यांनाच लक्षात राहत नाही की बाबा आपल्या बाजूनी माणसं आहेत. आणि पिऊ लहान असल्यामुळे शुभम तिची खूप काळजी घेतो, ते खूप मला आवडतं. आणि रोहित बोलतो की हे नवीन नवीनच होणार आहे तुमचं.
मला काय दिसत मग?
काय रे?
हा.
काय रे?
स्टेटस.
केलं?
कोण दिसा पण दिसायचं सगळ्यात म्हणजे.
गाणं कोण लागू मी?
मैं अगर कहूँ.
अपने तो दिल का पता दे चाहूं मैं ना.
काजल, काजल.
ये.